नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
कराड येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर विजयसिंह पाटील यांच्या संजीवन मेडिकल सेंटरमध्ये टावी म्हणजेच ट्रान्स कॅथेटर अवॉर्टिक व्हॉल्व्ह रिप्लेसमेंट ही गुंतागुंतीची हृदयरोग शस्त्रक्रिया यशस्वीपणे नुकतीच करण्यात आली. वयोवृद्ध हृदयरोगी व्यक्तींवर प्रचलित बायपास शस्त्रक्रिया करणे काही वेळा धोक्याचं ठरू शकतं. याचा विचार करून ओपन हार्ट सर्जरी ही शस्त्रक्रिया टाळून ट्रान्सकॅथेटर अवॉर्टिक व्हॉल्व्ह रिप्लेसमेंट ही अत्यंत गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया रुग्णास भूल न देता तसेच कोणीही चिरफाड न करता डॉक्टर विजयसिंह पाटील यांनी यशस्वीरित्या केली आहे. या शस्त्रक्रियेमध्ये मसूर तालुका कराड येथील ज्येष्ठ नागरिक प्रसिद्ध ज्योतिष विशारद श्री ज्ञानेश्वर भोज वय वर्ष 88 यांच्या हृदयामध्ये कृत्रिम झडप बसवण्यात आली. अशा प्रकारची गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी होणे ही satara जिल्ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रातील पहिलीच घटना आहे. याबाबत माहिती देताना डॉक्टर विजयसिंह पाटील म्हणाले की श्री भोज यांना गेल्या काही वर्षांपासून रक्तदाब, धाप लागणे, चक्कर येणे अशा प्रकारचा त्रास होत होता. वर्ष 2019 मध्ये ते पहिल्यांदा रुग्णालयात आले तेव्हा तपासणीनंतर लक्षात आलं की श्री भोज यांना अवॉर्टिक व्हॉल्व्ह स्टेनॉसिस हा त्रास आहे, ज्यामध्ये त्यांच्या हृदयाची एक झडप पूर्णपणे उघडत अथवा बंद होत नसते. त्यामुळे ती झडप बदलणे महत्त्वाचे होते. त्यांचे वाढलेले वय, कमी वजन यामुळे त्यांची बायपास शस्त्रक्रिया करणं शक्य नव्हतं. याचा विचार करून त्यांना टावी शस्त्रक्रिया करून घेण्याचा सल्ला दिला होता. परंतु श्री भोज यांनी त्यावेळी सदर शस्त्रक्रिया करून घेण्याची मानसिकता नव्हती. नंतरच्या कालावधीमध्ये धाप लागणे, चक्कर येणे, अन्य त्रास वाढल्यामुळे त्यांनी माझ्याकडे परत वैद्यकीय उपचार घेणं सुरू केलं. यावेळी श्री भोज व त्यांच्या कुटुंबियांना यावरती टावी हाच पर्याय असल्याचं सांगितल्यानंतर त्यांनी ही शस्त्रक्रिया करून घेण्यास संमती दिल्यानंतर ही शस्त्रक्रिया काही दिवसांपूर्वीच संजीवन मेडिकल सेंटरमध्ये करण्यात आली. या शस्त्रक्रियेसाठी संजीवन मेडिकल सेंटरचे चेअरमन डॉक्टर RN Patil, प्रसिद्ध भूलतज्ज्ञ doctor Suhas Patil, doctor Bhagyashree Patil, doctor Yogita Patil, doctor Somnath Sable, doctor Deore, doctor Dilip Solanki, Shri Swapnil Salunkhe व संजीवन मेडिकल सेंटरचा सहकारी स्टाफ यांचं सहकार्य लाभलं. कशी झाली शस्त्रक्रिया? या गुंतागुंतीचा हृदय शस्त्रक्रियेमध्ये खराब झालेली अवॉर्टिक वॉलची झडप जागी कॅथेटरच्या साहाय्यानं कृत्रिम झडप बसवण्यात आली. यासाठी जागेमध्ये एक छोटं छिद्र घेऊन कॅथेटर हृदयापर्यंत नेण्यात आलं व झडप बदलून झाल्यानंतर कॅथेटर बाहेर घेण्यात आला. सदरची शस्त्रक्रिया 5 दिवसांपूर्वीच झाली असून रुग्ण ठणठणीत बरा झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात येईल. भूल न देता, चिरफाड न करता यशस्वी हृदय शस्त्रक्रिया.
बहुतांश हृदय शस्त्रक्रिया रुग्णास भूल देऊन आणि चिरफाड करून करण्यात येतात, परंतु संजीवन मेडिकल सेंटर येथे डॉक्टर विजयसिंह पाटील यांनी प्रगत तंत्रज्ञान उपलब्ध केलं असून टावी ही शस्त्रक्रिया करताना रुग्णास भूल देण्यात आली नाही. याशिवाय शस्त्रक्रियेमध्ये कसलीही चिरफाड करण्यात आली नाही. रुग्णाबरोबर गप्पा मारत ही शस्त्रक्रिया त्यांनी यशस्वी केली. विशेष म्हणजे दुसऱ्या दिवसापासून रुग्णानं चालणं फिरण्यास सुरुवात केली. अशा प्रकारची शस्त्रक्रिया यशस्वी होण्याची satara जिल्ह्यातील ही पहिलीच घटना आहे. 2 दिवसांच्या बालकावर यशस्वी शस्त्रक्रिया. कराडचे डॉक्टर विजयसिंह पाटील यांनी हृदयरोगावरील उपचारामध्ये रुग्णांसाठी आपल्या कौशल्यानं नवा आशेचा किरण निर्माण केला आहे. हृदयाच्या अनेक गुंतागुंतीच्या यशस्वी शस्त्रक्रिया त्यांनी केल्यानं पश्चिम महाराष्ट्रात त्यांचा लौकिक निर्माण झालाय. हृदय शस्त्रक्रियेतील आव्हाने व गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्यात डॉक्टर विजयसिंह पाटील हे निष्णात आहेत. काही वर्षांपूर्वी 2 दिवसाच्या बालकाची हृदयाची शस्त्रक्रिया यशस्वी केली. या बालकास जन्मताच धाप लागण्याचा त्रास होता. त्याचं निदान करून लगेचच शस्त्रक्रिया करण्यात आली. आज ते बालक 7 वर्षाचे असून त्यास कोणत्याही प्रकारचा हृदयासंबंधी त्रास नाही. या यशस्वी शस्त्रक्रियेबाबत डॉक्टर विजयसिंह पाटील यांचा अमेरिकेत सन्मान झालाय. हृदय शस्त्रक्रियेमधील अद्ययावत तंत्रज्ञान संजीवन मेडिकल सेंटरमध्ये उपलब्ध झाल्यानं पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील हृदयरुग्णांची चांगली सोय डॉक्टर विजयसिंह पाटील यांच्या प्रयत्नानं झाली आहे. याप्रसंगी बोलताना संजीवन मेडिकल सेंटरचे चेअरमन डॉक्टर राजाराम पाटील यांनी सांगितलंय की जागतिक दर्जाची इन्फेक्शन कंट्रोल प्रणाली, अद्ययावत ICU तसेच तज्ज्ञ डॉक्टर आणि कुशल पॅरामेडिकल स्टाफ या सेंटरमध्ये उपलब्ध असल्यानेच अशा प्रकारची अवघड शस्त्रक्रिया करणे शक्य झालंय. संजीवन मेडिकल सेंटरमध्ये कॅशलेस गोरगरीब रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी, माफ दरातील पॅकेजेस, मल्टीस्पेशालिटी डॉक्टर्स पूर्णवेळ उपलब्ध आहेत. गरजू रुग्णांनी या सुविधांचा लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.